श्री स्वामी समर्थ. Priya's life या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीला हळदी कुंकू का करतात, कसे करावे, कधीपासून कधीपर्यंत करावे, वाण काय द्यावे, हळदी कुंकवाचे महत्त्व काय, ते कशासाठी करावे या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा, स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती मिळेल. तुम्ही जर या चॅनेलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि नवनवीन माहितीही तुम्हाला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करा. या नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत होय. हा सण सर्व सौभाग्यवती स्त्रिया खूप आनंदाने उत्साहाने साजरा करतात. संक्रांतीमध्ये महिला अतिशय उत्साहाने हळदी कुंकूचा कार्यक्रम हा साजरा करतात. हे हळदी कुंकू संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हे करतात. या कार्यक्रमात सुवासिनींनी सुवासिनी महिलांना घरी बोलवून त्यांचा पाहुणचार करून त्यांना विधिवत वाण दिले जाते. आपल्या सौभाग्यामध्ये वाढ वृद्धी होण्यासाठी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो साजरा केला जातो. स्त्रियांना घरी बोलावून हळदी कुंकू लावणे म्हणजे साक्षात आदिशक्ती देवीची पूजा करतो. म्हणजेच ब्रह्मांडातील सप्त अधिशक्तींना जागृत श्रद्धापूर्वक स्त्रियांना हळदी कुंकू लावून लावणारी जी स्त्री असते तिला सौभाग्यप्राप्तीही प्राप्त होते. आपण स्त्रियांना हळदी कुंकू लावल्याने हळदी कुंकूवाला स्त्रियांची बोराने वटीही नक्कीच भरावी, तसेच त्यांना वाणही द्यावे. वाण निवडताना शक्यतो सौभाग्य उपयुक्त वस्तू ह्या निवडाव्यात. त्यामध्ये सोळा सोळा जे आपले जे सोळा शृंगार आहेत त्यामधील एखादी वस्तू तुम्ही निवडू शकता. यामध्ये कोणकोणत्या वस्तू येऊ शकतात तर यामध्ये काळ्या मण्यांची सर, हळदी कुंकवाचे करंडे. पण हे जे हळदी कुंकवाचे करंडे आहेत हे मात्र आपण भरून द्यावेत, कारण कधी कधी घाई गडबडीच्या काळामध्ये विसरून जातं भरण्याचं. त्यासाठी हळदी कुंकवाचे करंडे आहेत हे कधीही रिकामे द्यायचे नसतात, ते भरून द्यायचे असतात, कारण यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणून ते नेहमी भरून द्यावेत. त्याचबरोबर छोटेसे आरशे, कांगवा, टिकली डबी, टिकलीचे पॉकेट, सिंदूर, मेहंदी कोन, पावडरचे डब्बे, चुडे, बांगड्या अशा प्रकारचे अनेक जे शृंगारमधील साहित्य आहे ते तुम्ही देऊ शकता महिलांना. आणि हे सर्व देताना आपण आपल्या पदराचा आधार आहे ते ते द्यावे, पदराचा आधार घेऊन हे वाण द्यावे. तसेच आपण इतर वस्तूही देऊ शकता. त्यामध्ये खाण्याचे पदार्थ, त्यांपैकी ज्या वस्तू आहेत त्या साखरेचं एखादं छोटंसं पॉकीट, चहा पावडरचं छोटं पॉकीट, मॅगी मॅगी त्याचबरोबर मसाले पॉकीट, सूप सूप जे असतं भाज्यांचं त्याची जी पॉकेट असतात ती, अशा प्रकारची ज्या छोटी छोटी पॉकेटमधील ज्या वस्तू असतात तेच आपण देऊ शकतो, जेणेकरून ते उपयुक्त होईल. त्याचबरोबर आपण अजून काय देऊ शकतो की जेणेकरून आपल्या हातून सेवाही घडेल, म्हणून आपण काय देऊ शकतो? आपण श्री श्री स्वामी समर्थ यांचे अकरा गुरुवार व्रतची जी पोथी आहे ती देऊ शकतो. त्याचबरोबर गुरुचरित्र अध्याय अकरावा व अठरावा त्याची जी पोथी आहे तीही आपण देऊ शकतो. आणि वैभव लक्ष्मी व्रतची जी पोथी आहे तीही आपण देऊ शकतो. हे देणे म्हणजेच एक प्रकारची सेवा होते, कारण या जर पोथी घरात असतील तर त्याचे वाचन हे नक्कीच केले जाते. म्हणजेच आपल्या हातून कोणा कोणीही म्हणजे कोणाच्या तरी पुण्यातही वाढ होते. का तर जर अशा प्रकारच्या जर पोथी असतील तर त्या नक्कीच वाचल्या जातात आणि वाचल्याने ज्या कोणी ह्या जी पोथी वाचतील त्यांच्या आयुष्यात चांगल्या प्रकारे चांगले दिवस येतात किंवा त्यांच्या असं म्हणता येईल की त्यांच्या पुण्यातही वाढ होते. म्हणजे आपल आपण कुठंतरी थोडेफार कारणीभूत होतो या सर्व गोष्टीसाठी, म्हणून आपण अशा प्रकारच्या पोथीही वाणामध्ये देऊ शकतो. तसेच तुम्ही अजूनही ज्या छोट्या छोट्या वस्तू बाजारामध्ये उपलब्ध आहेत त्यामध्ये छोट्या छोट्याशा वस्तू असतात त्याही तुम्ही देऊ शकता भांड्यांप्रकारे किंवा अशा भरपूर काही वस्तू आहेत त्या आपण देऊ शकतो. आपल्या इच्छेनुसार आपल्या कुवतीनुसार द्यावे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला कोणी महागडे वाण दिले म्हणून आपण पण त्याला तसेच द्यायचे नसते, आपल्या कुवतीनुसार द्यावे. या संदर्भात मी कुंतीचे वाण हा व्हिडिओ केलेला आहे. या कुंती वाणाची यात कुंती वाणाची कहाणी दिलेली आहे. त्याचबरोबर कुंतीचे वाण काय असते, ते का करतात आणि ते कसे करावे, त्याचे ते व्रत असते ते ते का करावे या संदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. नवे तो व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यामध्ये. हिंदू समाजातील स्त्री कुंकवाला खूप मान देत देतात, कारण ते सौभाग्याचे लेणे आहे. आजची स्त्री कितीही मॉडर्न असली तरी ती मंगलप्रसंगी सणावाराला हळदी कुंकू लावते. हळदी कुंकवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुठल्याही स्त्रीला कुंकू लावते म्हटलं की कितीही उशीर झालेला असला तरी ती थोडा वेळ थांबतेच. आजच्या विज्ञानाच्या युगात भारतात हळदी कुंकू लावण्याची पद्धत अद्यापही निरंतर चालूच आहे. अशाच प्रकारे हा हळदी कुंकवाचा सण आहे, हा उत्साहाने स्त्रिया साजरा करतात. मी ही सर्व सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन माहिती पुढील आपण व्हिडिओमध्ये घेऊया. श्री स्वामी समर्थ.